आपल्याला इथं दर्शन झालं.
हे बघा, हे तुम्हाला इथंच आणून दिलं.
मनातली इच्छा तो पूर्ण करतो हो देव.
अहो पांडुरंग आहे, माझ्या आजोबाचं नाव पांडुरंग आहे.
होय होय का?
ते बघा, ती माझी आजी, तिचं.
होय.
आपण प्रॉमिस दिले ते पूर्ण करायला हवं आणि चांगली गोष्ट आहे. वर्षाला पण खूप छान प्लॅन ठरवलाय, त्यामुळे आता आम्ही सेलिब्रेट करायला जाणार आहोत.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर घरातली कामं बऱ्यापैकी आता आवरलेली आहेत. आज श्रीच्या वाढदिवसाचं जे काही तुम्ही म्हणत होता तर ते ॲक्च्युअल इम्प्लिमेंट होणार आहे, करणार आहोत आज श्रीचा वाढदिवस. पण हे गेलेले आहेत ड्युटीला, ते वापस आले की मग थोडीशी खरेदी वगैरे करायची आहे आणि त्यानंतर मग आपण ॲक्च्युअल सेलिब्रेशन करणार आहोत. कुठे करणार आहोत काय ते सगळं तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. आईची आवडती मालिका लागली, आई इथं बसली TV पाहत. श्रीचं काय चाललंय ते दाखवते मी तुम्हाला. सतत काही ना काही क्रिएटिव्हिटी करायचं चाललेलं असतं त्याचं.
एक मिनिट बसत नाही शांत.
<laughs> शाळेत घरी आला म्हणलं की आईला असं वाटतं आता बापरे आता काय काय करत असतं ह्याचं त्याचं ते.
लय करतय लय.
त्या दिवशी ते कसलं तर लेझर लाईटचं कसं केलं
होय. एक दिवसात त्याने त्याचा खेळखंडोबा केला आणि पुन्हा जोडलं आणि पुन्हा चालू केली ती लाईट.
मी परत केली का तरी बरं.
होय.
इकडे बघा काय चाललंय.
आता कुठे टाकली की अजून.
काय करायला बाबू तू घर? होय रे श्री, मी काय म्हणाले आज कुणाचा तरी वाढदिवस सेलिब्रेट करायचा आहे म्हणे.
पप्पा.
पप्पाचा का? तुझा नाही?
आज पप्पांचा. माझा माझा आज
तुझा नाही? नाही करायचा?
ये माझा बर्थडे.
<laughs>
मजाच मजा आहे की पोराची बाबा.
मी आज घर बनवतो तोपर्यंत तुम्ही रेडी करा सगळं.
होय.
सगळं रेडी करावं.
घरी करायचं.
बघ ना आता पुढे
माझं सिक्रेट आहे घरी.
घरी. होय बर, बघशील की तू कुठे असणार आहे, काय आहे काय नाही ते. पळतच असते, परत परत प्रयत्न करायचा असतो. फर्स्ट अटेम्प्टमध्ये खूप कमी लोकांना यश मिळतं बाळा. पहिल्या प्रयत्नात जरी यश नाही मिळालं श्री, तरी प्रयत्न करत राहिल्यानंतर एक वेळ नक्कीच यश मिळते. काय कळालं तुला मी जे काय म्हटले तर?
नाही पहिलं केलं तर नाही होत आणि नंतर केलं तर होतंय.
होऊ शकतंय पहिल्या वेळेस पण जर नाही झालं तर नाराज न होता प्रयत्न करायचा रे.
हे पण आलेत. करायचं ना आज तरी सेलिब्रेशन मग मिळाला टाइम.
<laughs> तर आज वेळ आहे, तर आज आपण म्हणजे कसं आहे, श्री पण विसरल्यासारखं करायला लागल्या, पण कसं आपण प्रॉमिस दिले ते पूर्ण करायला हवं आणि चांगली गोष्ट आहे. वर्षानं पण खूप छान प्लॅन ठरवलाय, त्यामुळे आता आम्ही सेलिब्रेट करायला जाणार आहोत.
कारण मी स्त्रीला सांगू की नको, सांगू की नको असं व्हायला होतं.
हा.
त्याला सांगावं आणि ह्यांचं सडनली जर कॅन्सल झालं तर कसं असं वाटत होतं, पण आहे म्हणायचा वेळ आहे आज.
हा वेळ आहे, तर आपण आज नक्की जाणार आहोत.
तर
करू नको.
तर रुसुबाई रुसू, आमची बायको थोडंसं रुसली आहे बरं का. आली स्माईल, आली स्माईल, आली. हसली म्हणजे फसली. तर काय नाही, श्री पण हसते बरं का.
आता लेकरं बाळ
तर जस्ट जोक केला मी, पण त्याचा फायदा झाला, स्माईल आली चेहऱ्यावरती ठरल्याप्रमाणे. तर लवकरात लवकर जायचंय, थोडीशी खरेदी करायची त्यासाठी, बर्थडेसाठी. तर
आणि 5चा टाइम दिलाय आम्हाला. तर जाते वेळी मग श्रीला ड्रेस वगैरे आपण वेअर करायला देऊच, तोपर्यंत अगोदर खरेदी करून येऊ, म्हणजे सगळं वेळेत होईल.
हो.
कारण की आता सांगतोच जिथे आपण जातोय तर तिथे त्यांनी आमच्याकडनं ज्या गोष्टी, म्हणजे तसं तर आपली इच्छा आहे, पण त्यांच्याकडे ज्या गोष्टीचं कमतरता आहे त्या ते आपल्याला सांगतात की तुम्ही हे देऊ शकता का, जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर, मग त्यानुसार आपण द्यायचं असतं.
हा
तर आम्ही काही वेगळं ठरवलं होतं, पण त्यांच्याकडे ज्या गोष्टी नाहीत
हा, त्यांच्याकडे ज्या गोष्टीची कमतरता आहे त्यांनी ती सांगितली की हे जर आम्हाला कमतरता यायची आणि हे तुम्ही दिलं तर बरं होईल. त्यामुळे आम्ही त्यांनी जे सजेशन्स दिले त्या पद्धतीनं थोडीफार खरेदी करणार आहे आमच्या पद्धतीनं.
यथाशक्ती आपापले.
हा
आणि थोडक्यात सांगायचं तर आपण जातोय म्हणजे खरं तर इथं वाढदिवस घरी करू शकलो असतो आपण, आणि सगळं छान स्त्रीचे फ्रेंड्स वगैरे बोलवले असते घरी डेकोरेशन करून वगैरे, असंच माझं प्लॅनिंग थोडंफार होतं. पण मी त्याला 2-3 गोष्टी म्हटलं की बाळा तुला कुठे करायचं आहे, मग त्या सगळ्या ऑप्शनमध्ये म्हणजे एक आम्ही वॉटर पार्क तिकडचं पण हे केलेलं, पण तो म्हटला की नाही, जेव्हा तुम्ही अॅनिव्हर्सरीला गेला होता ना तर त्या आश्रमात जायचं असं म्हटला.
हा, वॉटर पार्क.
सो आम्हाला पण खूप प्राऊड वाटलं की आपण जे बी पेरलं होतं तर त्याला कुठेतरी ते अंकुरित होऊ पाहतंय, आणि होप सो की ते पुढे आणखी जास्त, म्हणजे तो प्रत्येक वर्षी जसा जसा मोठा होत जाईल तसं कुठेतरी एखाद्या वृद्धाश्रमाला असेल, अनाथाश्रमाला असेल भेट देईल किंवा त्याचा तो आनंद तो सगळ्यांसोबत शेअर करेल असं जाणवतंय आत्ता तरी.
हा हो हो. मागच्या वेळेस पण आपण झाडं लावलेत ह्याला श्रीच्या बर्थडेला आहे ना, अनाथ आश्रमामध्ये एक बर्थडे सेलिब्रेट केलाय, त्यामुळे कसं आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं ती समजशक्ती यायला लागले.
आणि त्याला असं वाटलं की आपण तुम्हाला सुट्ट्या असतील ना पप्पा तेव्हा जाऊ वॉटर पार्कला खेळायला वगैरे, पण आता सेलिब्रेशन आपण त्या आजी आजोबांसोबत करूया असं त्याचं स्वतःचं हे होतं.
हा. हम्म. हा.
कुठे बर्थडे सेलिब्रेट करायचं तुला?
वृद्ध आश्रम.
वृद्धाश्रम.
<laughs>
<laughs>
तर कसं आहे, मुळात ते मूल्य आहेत ना, हे रुजतात, हेच खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही पण म्हणले की चला जाऊया.
आणि आपला हेतू जास्त काही वेगळा किंवा आम्ही खूप जास्त दानशूर, खूप करोडपती होत अशातला भाग नाहीये. आम्ही साधीच माणसं आहोत, पण आपल्या उंजळीत बसतं तेवढंच आपलं, त्याच्यावर जे सांडतंय ते सगळ्यांना दिलं पाहिजे, नाहीतर असंही ते मातीमोलच होणार आहे. मग निघू.
आणि चला आता निघूया. स्टे ट्यून, शेवटपर्यंत पहा, खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे.
तुम्ही जाऊन या, मी तर श्रीला घेऊन बसते. आम्ही दोघं गप्पा छप्पा.
आई असल्यामुळं ना मला बऱ्याच गोष्टी आता कसं स्त्रीच्या बाबतीतल्या मी बिंदास ठेवून जाऊ शकते, काही खरेदी वगैरे असेल तर.
होय होय का नाही?
मस्त श्रावण श्राव बघा, फुलं किती छान आलेत समोर.
श्रावण नाहीये आता,
ते
हा,
मार्गशीर्ष आहे,
पुष्वेली
ते कसले फुलं म्हणतात त्याला?
पौष वेली आहेत त्या, संक्रांतीच्या वेळेस येते.
संक्रांत वेल आहे ना ती. हा हा.
खरं हे अधिक महिना का नाही आहे त्यामुळे,
अधिक महिन्यानं आलंय हे, आता मार्गशीर्ष चालू आहे अधिक महिन्यानं, तर खरा ही आता पाऊसच आहे, म्हणून ती याला दाखवून दिलं.
पण एक महिन्यानं खरं तर पौष. हा मग ते बरोबर, निसर्ग त्याची वेळ
हम्म.
<laughs> चुकत नाही,
चुकत नाही.
<laughs>
माणसं चुकतील पण ती चुकत नाही.
बरोबर
खूप छान वाक्य बोललं बरं. काही नाही, माणसं चुकतील पण निसर्ग चुकणार नाही.
होय
बरोबर.
होय.
गुलमोहर भर उन्हाळ्यामध्ये
गुलमोहर ती भर उन्हाळ्यात चैतातच फुलं ती लाल फडक होती.
ते खूप मोठ, त्याला काय
<laughs>
होय हं,
म्हणतात माहितीये का, ते ना म्हणजे एक पॉझिटिव्हिटीचं प्रतीक आहे की एवढ्या कडक उन्हामध्ये सगळेजण
होय.
भरतय.
थकलेले असतात, सगळ्यांना नको वाटतं मग घराबाहेर, त्यावेळी तो स्वतःला इतकं फुलवतं की म्हणजे एक चैतन्य किंवा पॉझिटिव्हिटी राहावी की भर उन्हाळ्यात फुलं येऊ शकतात, तर मग मग का मग डिमोटिवेट होणार
बाहेर बघू सुद्धा वाटत नाही. होय होय चैतात. हम्म. होय. तेच की
हो ना, हो ना.
असं.
मग
निसर्ग सगळ्या गोष्टी शिकवतो काही नाही.
निसर्ग इतका छान आहे की त्याची ती चाल सोडीतच नाही.
बरं.
ज्या त्या टायमाला जी ती गोष्ट होणारच. लिंबाला तवाच तौर येणार.
हम्म.
लिंबुळे आहेत का, भर उन्हाळ्यात फुलवार असते त्या,
हम्म. हम्म.
<laughs>
ते आपण त्याचा घोलाना करतो.
आणि त्याचं परत आपण पाडव्याला घोलाना करू चिंचेचा कोळ, कडुलिंबाचा तौर, ते आरोग्यासाठी पण गरजेचं.
घोलाना हा. हो होय. हिंग, चिंच, गूळ, डाळ हरभऱ्याची ती भिजू घालायचं आणि फुलं त्या लिंबाची,
हो.
हम्म.
आणि ती आधी त्या गुढीला दाखवायचं, पुन्हा सगळे बी वाटायचा, पुन्हा आपण खायचं.
बरं.
असा नियम आहे त्याचा.
<laughs> चला आता
हम्म. बघा, घरात मोठी माणसं असल्याचा असा फरक असते, जे बऱ्याच गोष्टी समजतात आहे की नाही.
माहीत असते ना तेव्हाच.
आणि पुस्तकापेक्षा अनुभवाचे बोल आहेत ना खूप मोठे असतात.
आणि ती अनुभवीच स्त्री तर घडावा बघ ना.
घडेल की घडेल, तुझा
घडल.
<laughs> तळमळ
सहवास आहे सगळ्या
<laughs>
बघ की आजीची कशी
प्रेम.
होय.
असते.
दोन घेतलं.
किती आहे ते?
ते तिखटचं पॉकेट दाखव.
अजून ते आहे ना, ते फ्रेश दे एकदम.
किती आहे त्यांच्या इथे? 40 आहेत ना मेन गोष्ट म्हणजे ना सगळं फ्रेश बनवलं जातंय, त्यामुळे इथं आलो आम्ही.
हो. हो, एकदम फ्रेश.
2-3 ठिकाणी फिरून आलो, पाहिलं रेट वगैरे, शेवटी म्हटलं जिथं बनवतायत तिथं फ्रेश तिथलंच घेतलेलं बरं.
हायजीन मेंटेन करतात. आणि आम्ही daily म्हणजे आम्ही जर घ्यायचं असेल तर इथूनच घेतो.
हा हा
युट्यूब चॅनल आहे.
<laughs>
कपकेक घेतलं, त्यासोबत खारी टोस्ट, जे त्यांनी आपल्याला रिक्वायरमेंट केली होती त्याच गोष्टी घेतलेल्या आहेत.
हा, आणखी काही घ्यायचंय ते ऍड करत जाऊया आपण, है ना.
हा, आणि त्यांची स्ट्रेंथ 40ची आहे, त्या हिशोबाने आपण ते घेतलं.
देऊ मग मिल्क ब्रेड कसा? किती? दोन काय एक? दोन मिल्क, दोन मिल्क ब्रेड.
त्या पिशवीत टाका तर. कट करा. हं.
वेळ ना मग गरम आहे अजून, मग हे होणार केक येतात नाही.
हा. हं. एवढी
कोल्हापुरात असाल तर श्रीकृष्ण बेकरीला भेट नक्की द्या, छान देतात फ्रेश माल.
<laughs> कळंब्यामध्ये आहे.
कळंब्यात आम्ही राहतो.
हा.
हा,
<laughs> ते पण सबस्क्रायबर भेटले आपले.
त्या ज्या बेक करत होत्या ना त्या माझा आवाज ओळखून इथं आल्या आणि मला वाटलं की अरे तुमचे ब्लॉग पाहतो, खूप छान असतात.
हा. <laughs>
पावती हो पावती, भारी वाटतंय ना.
खूप प्रेम करणारे लोक आहेत कोल्हापूरमध्ये.
तर चला आता घरी जाऊ, मग त्यानंतर थोडस तयार होऊ आणि मग निघू, कारण त्यांनी जो वेळ दिला तेवढ्या वेळात आपल्याला जायला पाहिजे.
चला.
तेच तर आला. सगळं एवढं घेऊन जायचं का तिकडे?
चला तर आता वर्षा भरून म्हणजे कसं आहे, सोपं जावं घेऊन जायला, म्हणून आता सगळं एकत्र करते.
कारण की काही गोष्टी आम्ही कृष्णा बेकरीत घेतल्यात, काही दुसरीकडे घेतल्यात.
हा,
आणि म्हणजे नाही, 2-3 गोष्टी एकाच ठिकाणी घेतल्यात, बाकीच्या क्वालिटी पण आणि
हो. एक ठिकाणी नाही का घेतले? हा, चांगली वस्तू, प्युअर.
आपल्याला पण परवडावं ह्या हिशोबाने असं घेतलं.
हो हो हो.
मुळात आम्ही क्वालिटी महत्वाची समजली, कारण त्या ठिकाणी ताजा फ्रेश बनवत होते आणि कळंब्यात नेहमी आम्ही तिथून घेऊन येतो.
बर बर.
हा, त्यामुळं कसं फ्रेश असणं गरजेचं आहे ना.
आपण जे खाऊ शकतो ते इतरांना द्यायला काय वाटत नाही, आपण जे खाऊ शकत नाही ते इतरांना देणं बरोबर
हा, तेच ना.
नाही ना,
नाही.
हो ना.
नाही ना.
त्यामुळं आता चला निघूया लवकर, आता वर्षा तयार होईल.
आणि आता ना चला हे पॅक केलं मी,
तेवढा खाली पाणी.
बर्थडे साठी कपडे आणलेले आहेत ते चेंज करतो.
होय.
पॅन्ट आहे,
वाव,
वाव.
<laughs>
आवडली का?
सोबत पाऊचेस कोण दिली या एक्स्ट्राची.
हो, तिकडे आवडला? उभं राहा बरं, मला बघू देते
येते का नाही काय माहित,
असं उभं
कारण आहे ना हाईटला जास्त लागते त्याला.
येतो. चेंज करतो आता आम्ही आणि बघत रेडी झालोय आम्ही, पाहू शकताय.
घाल, चेंज केल्यानंतर बघूया कसा दिसतोय लुक श्रीचा.
तर कसं वाटते माझा आणि माझा आणि आजीचा ड्रेस?
हो, माझं बाळ आणि मी रेडी झाला आहे की नाही?
<laughs>
यस.
आजीची आणि माझी साडी आणि तुझा ड्रेस रे.
लई झालं तुला, लई गार भारी.
Thank you. तुझ्यापेक्षा थोडी कमी.
होय.
तर चला आता वेळ व्हायला, आपल्याला निघावं लागणार आणि आपल्याकडे फोर व्हीलर नाही, त्यामुळे दोन टप्प्यात आपण जातोय किंवा मग
हा. हो.
रिक्षा मिळाला तर रिक्षाने जाऊया.
रिक्षा मिळाला तर खूपच भारी गोष्ट होईल, पण हे थोडं आउटसाईडला असल्यामुळे आपल्याला कळंब्यापर्यंत तरी असंच टप्प्याने जावं लागेल.
होय होय.
आता निघूया आपण.
हो.
आणि श्री इकडे बघ, ॲटोनी जातोय आम्ही आणि हे आईला घेऊन येत आहेत मागे. हा ना श्री?
तो हा माझा
श्री
बरोबर. हा.
ती बाबाचा रिक्षा बंद झालाय सध्या.
राम राम.
कोण बसलाय रे?
एक
मी दिवस
बरोबर वर्षाची एक करताव का?
हा, मग वर्षाला वाली.
होय होय.
राम राम
अरे आलं आलं.
वृद्धाश्रम.
राम
आनंद बघा श्रीच्या चेहऱ्यावरती.
राम
रामकृष्ण हरी.
राम.
किती जप होता बाबा तुमचा दिवसाचा?
साहेब, इथं गरम पाणी प्यायची काय व्यवस्था असली तर मला जरा पाणी पाहिजे.
हा, बोला की. हो हो हो.
तहान लागली. राम
चला,
राम
हळूच उतरा.
राम.
चल श्री.
चला,
तर फायनली आलोय आम्ही मातोश्री वृद्धाश्रमाच्या इथे. या अगोदर पण आपण ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी आलो होतो आणि खुश झाल्यावर
आलेलो आहे. हम्म.
लय खुश.
<laughs> चला चला.
चल मग.
चला.
हो.
हो, आम्हाला रस्ता सापडलेला.
तिकडेच का
फायनली आलोय आम्ही इकडे मातोश्री वृद्धाश्रमाच्या इथे आणि खूप आज चकवा लागल्यासारखं ॲक्च्युली झालंय.
गाय? होय, रस्ता सोपडा ना.
काय स्टोरी होती ते आता नंतर सांगू आम्ही की कसं काय होतं काय.
हो. गाय टाकता बघ छान केली.
वा, मातोश्री दोन वृद्धाश्रम असल्यामुळे खूप गोंधळ झाला. आम्ही तिकडच्या टोकाला जाऊन आलो.
फिरला.
हो, तर पाहू शकता इथं सुरुवातीलाच गाय वगैरे दिले.
म्हणजे रिक्षावाल्यामुळे तिकडे गेला होय.
वृद्धाश्रमात. आणि हे पण मातोश्री वृद्धाश्रमच आहे, पण आमचा
RK नगर पाचगाव.
हा
हा RK नगर पाचगावचा आहे. आणि इथे मला दिसतंय कैलासवासी श्रीमती हौसाबाई गणपतराव डोंगरे यांच्या स्मरणार्थ हे केलं.
हा
तर दादा कोण आहेत त्या?
हे डोंगरे जे आहेत हे कोल्हापूरचे जे आता गोकुळ दूध संघाचे चेअरमन आहेत त्यांच्या आई आहेत आणि त्यांच्या आईंच्या स्मरणार्थ त्यांनी आम्हाला हॉल बांधून वगैरे दिलेला आहे असं आहे.
हा, अच्छा अच्छा अच्छा
वास्तविक पाहता तिथे ज्या पोस्टरमध्ये आहे त्या माझ्या आजी आहेत असं आहे.
अच्छा अच्छा.
आणि इथं जे आहे ह्या पोस्टरमध्ये हे माझे वडील आहेत.
होय.
हो का?
हा हा
हो. आणि आमचं आडनाव तसं म्हटलं तर आम्ही पाटोळे,
हा.
हा
म्हणजे माझे वडिलांचं नाव शिवाजी पाटोळे संस्थापक, त्यांनी हा
अच्छा
हा हा हा
सगळा आश्रम उभा केलेला आहे असं आहे.
अच्छा अच्छा.
आणि आमचा प्लॅटफॉर्म म्हणजे काय की आमच्या संस्थेला कुठल्याही प्रकारे गव्हर्नमेंट एड नाही.
हा
दुसरं म्हणजे कसं आहे की आमच्याकडे कुठल्याही प्रकारे नोकर वर्ग नाही.
हा.
बरोबर.
आणि तिसरं म्हणजे आमचे family मेंबर्स हे सगळे काम करतात.
अरे
अरे वा वा.
मग आता माझ्याकडे जवळजवळ 60 लोक आहेत आणि
वा, छान छान. हा
हा.
माझ्याकडे जी जॉईंट family आहे आमची ती 20 लोक आहेत. असं मिळून 80 जणांचे कुटुंब आहे
हा होय,
अच्छा अच्छा.
असं.
बरं.
नाही, खूप चांगलं आहे ते, म्हणजे एक family म्हणूनच तुम्ही ते सगळं
काय की
हा, एक कुटुंबच
Yes yes
हे करताय, हे महत्वाचं.
आहे मस्त.
yes yes yes
हा
पुण्याचं काम करताय तुम्ही,
yes. हो हो
होय.
किती मोठं भाग्य आहे.
हो.
हा.
आणि सगळ्यात जास्त काय होतं की आम्हाला म्हणजे मला का म्हणायचं की लोकांना वृद्धाश्रम हा कन्सेप्ट अजून समजून येत नाही.
बरोबर.
मी लोकांना काय सांगतो की वृद्धाश्रम हा तुम्ही बघत असताना तुमच्या घरी जसे आई वडील आहेत तसे
हा, बरोबर
हो.
इथं पण आहे.
बरोबर आहे. हा
मग तुम्ही त्या वृद्धांचं संगोपन कसं करावं हे आम्ही प्रात्यक्षिक त्या मुलांना सांगतो की
अच्छा अच्छा.
हो,
बाबा समजा आता तुम्ही तुमच्या घरात तुमच्या आई वडिलांना कितपत तुम्ही त्यांना मदत करता, समजा त्यांना औषध उपचार असू दे
बरोबर. हा,
हा
किंवा त्यांच्या काही गरजा असतात, काही
हा.
बरोबर.
टॉयलेट्स, बाथरूम्स, बाकीचं त्यांचं जेवण असतं, चहा असतो, नाश्ता असतो, हे तुम्ही त्यांना कितपत देता.
हा हा.
मग आम्ही ह्या लोकांना सकाळी 7:15ला चहा, 8:15ला नाश्ता, 11:45ला जेवण, 4ला चहा, संध्याकाळी 7:30 8ला जेवण, हे रोजचं routine आहे.
हम्म हम्म हम्म.
मग हे कोण देणार? मग तुम्ही जर आम्ही जर ह्या पद्धतीप्रमाणे देत असेल तर तुम्ही त्या लोकांना द्या ना तसं.
बरोबर आहे, त्याला पाहिजे.
हेच मला सांगण्याचं तात्पर्य आहे.
बरोबर.
आणि आजचं कसं झालंय, एकत्र कुटुंब पद्धती आता कोलॅप्स झाली.
होय, आता
कोलॅप्स झाले पूर्ण.
आता काय झाले, हा एकच family, त्याच्यात दोघं नवरा बायको, त्यांची मुलं, बस.
न्यूक्लिअर family झालं.
मग आपले आई वडील असतील नसतील काय don't know.
हम्म.
मग आम्ही सगळ्याच मुलांना दोष देत नाही.
ते
जे जे संस्कारित आहेत, ज्या मुलांना आपल्या आई वडिलांच्या विषयी जाण आहे
बरोबर
बरोबर आहे.
त्यांना ते शेवटपर्यंत बघतील.
बरोबर.
मी काय त्यांना दुमत नाही खरं, पण जे अगदीच नाही बाबा मला बघायचंच नाही अशा लोकांना फार.
बघतात बघतात. नाही, बरोबर. हा,
आणि आता प्रॉपर्टी डिस्प्युट्स एवढे वाढलेले आहेत की फक्त आता आई वडिलांची संपत्ती पुरती फक्त आता त्यांचं नाव राहिलेलं आहे.
बरोबर आहे. काळजी घेतली जाते. हा
बाबा त्यांची संपत्ती मला केव्हा ट्रान्सफर होती.
हा, संपलं.
आणि आजचा मुलांचा बेस काय झाले की मला ती संपत्ती विकावी कवा आणि चार पैसे घेऊन मी कुठेतरी फिरून यावं,
हा,
होय.
एवढंच फक्त आता राहिलेलं आहे, बाकी काही
आहे
हो हो.
राहिलेलं नाही.
होय, बरोबर आहे.
<laughs> छान छान.
कशा आहात आजी?
छान आहे का?
तिला ऐकू येत नाही, ऐकू येत नाही तिला.
<laughs>
जाऊन आपलं बाळूमामांचं मंदिर आहे,
हा.
होय का?
शिस्तात जाऊन करू काय?
आमची इच्छा होती इथंच दर्शन झालं आमचं.
श्री.
पाहिलं चला.
हा चालतं चालतं, या हळूहळू या. या.
या. हा सिस्टर सिस्टर.
बाळूमामाचे.
हो, बाळूमामांचं. कानिटकर बासुरी घेऊन या.
आहे इथे.
आहे आपल्या कार्यक्रम हॉलला. चला चला चला.
चला. आहे, तयारच आहे.
चला जाऊ.
श्रीकडे.
बसा हा थोडं.
बाळूमामाचं इथं दर्शन झालं की मग बसनं म्हणतोय आपण आदमापूरला जायचं.
हो ना, हो जायचं जायचं, पण इथं दर्शन झालं आपलं, आपल्याला इथं दर्शन झालं.
हे बघा, हे तुम्हाला इथंच आणून दिलं.
मनातली इच्छा तो पूर्ण करतो देव.
होय. अहो पांडुरंग आहे, माझ्या आजोबाचं नाव पांडुरंग आहे.
होय ना? होय का?
ते बघा ती माझी आजी, तिचं नाव रुक्मिणी आहे. या या वाढदिवस एक करूया. हो या.
कशा आहात आजोबा?
हा, असं तब्येत वगैरे काय नाही, बरेच दिवसांना.
ए भैया चलो.
हो.
बरे हो का?
शिस्तात या.
हो.
या.